नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. विद्यार्थ्यांचा पिकअप वाहनात कोंबून जीवघेणा प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील शाळकरी विद्यार्थ्यांना दुसऱ्या जिल्ह्यात आयशर गाडीत कोंबून घेऊन जात असल्याचा व्हिडिओ पंधरा दिवसापूर्वी व्हायरल झाला होता. आता पुन्हा एकदा पिकअप वाहनातून विद्यार्थ्यांना कोंबून नेत असल्याची घटना उघडकीस आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी या डांबरखेडा येथील पुलाची पाहणी करण्यासाठी आले असताना सदरील प्रकार उघडकीस आला. सदरील बाब लक्षात येताच त्यांनी गाडी थांबवून चौकशी केली असता त्यात चाळीस शाळकरी विद्यार्थी अक्षरशः गुरांप्रमाणे कोंबून चाळीसगाव येथील एका आश्रमशाळेत घेऊन जात असल्याची माहिती उघडकीस आली. हे विद्यार्थी नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील मोलगी गावातील असून शाळेसाठी जीवघेणा प्रवास करीत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील न्यायडोंगरी आदिवासी आश्रमशाळेत या विद्यार्थ्यांना ते घेऊन जात होते. सुरक्षेचे कुठलेही उपाय योजना या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेली नव्हती. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विद्यार्थ्यांची चौकशी केली असता चौकशी दरम्यान आलेले वास्तव काळजाला चटका लावणारे होते. ही मुले अक्कलकुवा व अक्राणी तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील होती. शाळेची सुट्टी संपल्यानंतर ही सर्व मुले चाळीसगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील अनुदानी आश्रमशाळेत परत जात होती. मात्र आर्थिक अडचणीमुळे व रस्त्यावरील सार्वजनिक वाहतुकीच्या अभावामुळे त्यांना मालवाहू वाहनाने प्रवास करावा लागत होता. या मुलांच्या डोळ्यातून केवळ शिक्षणाची आस दिसत होती. कितीही कष्ट सोसावे लागले, कितीही धोके पत्करावे लागले, तरीही शाळेत पोहोचून शिक्षण घेण्याची त्यांची तळमळ विलक्षण होती. ही तळमळ आणि जिद्द बघून माननीय जिल्हाधिकारी यांनी शहादा आगार प्रमुखांशी संपर्क साधून खास राज्य परिवहन महामंडळाची बस उपलब्ध करून दिली. सुरक्षितपणे त्या सर्व मुलांची शाळेत जाण्याची व्यवस्था करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी यांनी बोलेरो वाहन चालकाची विचारपूस केली. वाहन परवाना विचारल्यावर तो त्याच्याकडे आढळून आला नाही. याबाबत त्यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे देखील आदेश दिले. हा प्रसंग केवळ एका वाहनाची तपासणीचा नव्हता, तो एका संवेदनशील प्रशासकीय दृष्टिकोनाचा आरसा होता. या घटनेने अनेक प्रश्न उभे केले. दुर्गम भागात शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी वाहतूक व्यवस्था पुरी आहे का? बालकांचा सुरक्षित प्रवास ही केवळ पालकांचीच जबाबदारी आहे का, की संपूर्ण समाजाची? जिल्हाधिकारी मिताली सेठी यांचे या प्रकरणातील लक्षपूर्व निरीक्षण व तत्पर कृती ही एक सकारात्मक व प्रेरणादायक कृती ठरली. या मुलांचे जीवन व त्यांची जिद्द आणि त्यामागे उभे असलेले संवेदनशील प्रशासन या साऱ्यांची ही कथा हृदयाला स्पर्शून जाते. K ten news network, Shahada.